माझं क्लिनिक नवी मुंबईमध्ये आहे आणि आज हा पेशंट मुंबई सायन येथून माझ्याकडे आलेला आहे आणि त्यांना तक्रार अशी आहे की त्यांना तिखट खाल्लं की खूप झोंबतं, खूप त्रास होतो, अन्न खाऊच देत नाही गाल. आणि मेन कंप्लेंट ही ह्यासाठी आहे की हे गेली पाच वर्षापासून तंबाखू खात आहेत. आणि जेव्हा ओरल एक्झामिनेशन केलं तेव्हा मी पाहिलं की दोन्ही साईडला गालामध्ये जे मसल्स आहेत तिकडे सगळीकडे अल्सर झालेला आहे आणि त्यामुळे त्यांना तिखट लागतं काहीही खाल्लं की. त्यांचं तोंड बऱ्यापैकी उघडत आहे, परंतु पूर्वी एवढं उघडत नाही अशी त्यांची तक्रार आहे. पूर्ण ओरल एक्झामिनेशन करून मी त्यांना काही औषधं दिलेली आहेत आणि त्यांना आठ दिवसांनी चेकअपला मी बोलावलेलं आहे.
याची ट्रीटमेंट काय आहे मी सांगणारच आहे तुम्हाला आता.
तुम्ही पाहू शकता तंबाखू खाऊन त्यांचे दात किती घाण झालेले आहेत आणि त्यांना दात स्वच्छ करायची अतिशय आवश्यकता आहे. तेव्हा मित्र हो, तंबाखू खाणं बंद करा, ते अपायकारक आहे.
देखा कितनी सारी गंदगी है, तो हम लोग पहले दांत की सफाई करेंगे, फिर मेडिसिन का असर हो जाएगा. ओके, यस.